Welcome back to my channel. इथं बघू शकताय तुम्ही वैभव आणि सृष्टीवहिनी आलेले आहेत. तर आता संध्याकाळचे सात सव्वा सात झालेले आहेत आणि पाऊस खूप चालू होता. तर आलेत दोघंजण, पण कशासाठी आलेत माहिती आहे का तुम्हाला? आज काहीतरी स्पेशल आहे. <laughs> तर आज आहे माझा बर्थडे, तर त्याच्यामुळे ह्यांनी बोलवून घेतलं होतं सृष्टीवहिनीला आणि वैभवला. तर ते आलेले आहेत, तर आपण सेलिब्रेशन करू. आणि सृष्टीवहिनी तर तुम्हाला माहितीच आहे, रक्षाबंधनसाठी माहेरी गेल्या होता. तर ते सकाळीच रिटर्न आल्या, बारा वाजता घरी पोहोचल्या. तिथून सगळं आवरून आलेत आणि घाई गडबडीत बघा आलेत की साडीची त्यांनी मागची पिनसुद्धा केली नाही. <laughs> म्हणजे इतकी गडबड झाली की त्या तशाच आलेत. म्हटलं इथं घरी आल्यानंतर करू आवरू म्हणून. आणि बराच वेळ झालं, मी तर सहा वाजताच आवरून बसले होते, पण पाऊस चालू होता दोन्हीकडे पण, सांगोलामध्ये पण आणि आमच्या इथे पण, त्याच्यामुळे काय <laughs> त्यांना यायला लेट झालं.
केक आहे
त्यातनं म्हणलं सुटलं तर चालेल, पण दुसऱ्या तर घ्यायला लागेल ना.
काढाय ना लगेच.
चहा देते लगेच. आताच दावा ती मामी जाऊ, मामी दावायला
घरात
मला वाटत होतं तरी बरं झालं घातली नाही, म्हणलं पाऊस आहे, ड्रेस काढला पाहिजे साडी. आजची म्हणून असली तरी आपल्याला साडी चांगली नाही. आणि इथं बघू शकताय तुम्ही मामा वैभव आणि आरोचे पप्पा इथं बसले तर गप्पा मारत. मामा अजून तयार झालेले नाहीयेत, तर आता ते तयार होतील, मग आम्ही केक कटिंग करणार. <laughs> Thank you. मी त्यावेळेस म्हणलं नाही का तुम्हाला आलेली, पण मला पाहिजेच भेटलीच नाही. पैसे नाही यात.
पैसे
मी म्हणलं पर्स उभी द्यायची नसते म्हणून घ्यायची. अरे वा, छान आहे.
म्हणजे कागद द्यावं.
बघू अडकवा बर. छान आहे की.
खरंच म्हणताय?
चल, हा खरंच छान आहे, आवडली मला, चांगली की, मस्त आहे.
क्वालिटी कशी आहे हो? ट्रेन मध्येच घ्यायची.
एवढ्या प्रेमानं आणले. हा चला केक कट करूया का आधी?
तुम्हाला एकदा म्हणला होता ना नवीन घ्यायची, अजून एक घ्यायची, म्हणलं बसच घेऊ, दुसरं
हा होय होय होय, हा हा घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, नीट नीट नीट.
साड्या पण नाही झाल्या.
चला,
खरंच चांगली आहे.
खरंच छान आहे, मला खरंच आवडली. आता नेक्स्ट टाइम कधी यायची सांगोला तेव्हा येताना घेऊन यायची. <laughs> हा चल चल, आज तर चल की इकडे बघ.
अगं बाई, तिथं जरा काय तर करायचं.
नाही नाही राहू द्या सृष्टी, आपल्याला गडबड आहे, जायचंय पुन्हा. सिम्पल एकदम प्लेन कट करून जाऊया. मला चेंज करायचं अजून. बघू इकडं तर काय खडी साखरचं ढिल्लच काम नाही.
थांबा एक मिनिट हा.
हा
मम्मा,
आपण दोघी ना. आणि इथं सुरू आहे आता आपली केक कटिंगची तयारी. हे बघा, आणि वैभवचं आणि ह्यांचं काहीतरी महत्त्वाचं बोलणं चालू होतं, <laughs> तर ते दोघंजण तिकडे बाहेर होते आणि आम्ही इकडं तयारीला लागलो होतो. वहिनींची तयारी चालू होती आणि माझं व्हिडिओ शूट चालू होतं. कोणाचा बर्थडे आस्ताचा? आपल्या दोघींचा.
बंद आहे.
आणि इथं आता ऑप्शन करून घेणार आहेत आत्ती आणि सृष्टी वहिनी. <laughs> आणि आस्था आणि मी बसलोय केक कटिंगसाठी. तर आस्था म्हणते की आमच्या दोघींचाही बर्थडे, तर आहे आमच्या दोघींचाही बर्थडे. <laughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप मोठं सरप्राईज आहे पुढं, त्याच्यामुळे तुम्ही व्लॉग आपला कंटिन्यू पहा, कुठे स्किप करू नका. तुम्हालाही व्हिडिओ पाहायला खूप मजा येणार आहे. आणि नक्की परत कमेंट करून सांगायचं आहे बरं का कसा वाटतोय व्लॉग ते. <laughs> आणि तुम्ही आत्ता पाहिलंच की सृष्टीवहिनीने मला पर्स गिफ्ट आणली होती. आणि इथं जी मी साडी जी घातली ना, ही साडीसुद्धा माझं बर्थडेचं गिफ्ट आहे. आणि thank you thank you thank you thank you so much की मला एवढी छान साडी गिफ्ट केल्याबद्दल. आणि माझी खूप इच्छा होती की मला अशी एक साडी घ्यायची होती आणि फायनली ती भेटली. आणि thank you so much नवरोबा. <laughs> आणि अजून एक सरप्राईज बाकी आहे, ते तुम्हाला पाहायला भेटेलच. पण तुम्हाला एक सांगू का, आत्तापर्यंत म्हणजे जेवढे बर्थडे झाले ना त्यातला सगळ्यात म्हणजे सगळ्यात बेस्ट बर्थडे होता आजचा माझा. आणि खूप सारी धमाल, मजा, मस्ती आणि सरप्राईजवर सरप्राईजेस असणार आहेत, त्याच्यामुळे व्लॉग कुठे स्किप करू नका.
Happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you.
आधी खायचंय. हा काढायचं तर
बघू थांबा की भैया, काढलाच नाही अजून. काय केलं?
तुला ही खायचं आहे?
अगं
झालं.
बघू आता इकडे बघा.
आत्याच पहिल्यांदा मला पल्लवी म्हणली. आत्ता म्हणल्या.
कशाला?
खा तू खा.
त्या बाजूला
दिदा.
थांबा एक मिनिट. दिदा इकडे बघ.
मग पाया पडू दे फक्त.
ए पिला मम्मा चार की थोडा चार
चालणार का ना नाही वाटतं. ये.
थोडा चार बोटांना बोटात घ्यायचं थोडा असा हो असा असं बोटात इकडे बघ इकडे बघ दिदी इकडे बघ की ग तू खाण्यात बिझी. थांब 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 थांब. दिदे मम्माला केक चार घे.
मग पाया पड, आव पाया पडते.
थांब.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, वैभव आणि सृष्टीवहिनी आले म्हणून आज थोडं बड्डेला चार चांद लागले. <laughs> कारण घरातल्या घरात म्हटलं की काय एवढं लय विशेष वाटत नाही आणि स्वतःच्या बड्डेच तर आपल्याला कधीच कौतुक नसतं. तसंच माझं काहीसं झालं होतं, मला कायचा फारसा मूड नव्हता, पण ते दोघं आल्यामुळे आणखीन जास्त भारी वाटलं. तर बघूया आता <laughs> पुढचं सरप्राईज पाहायला भेटेल तुम्हाला.
नाही नाही.
दादा
अहो लहान आहे ते.
दादा
थांबा थांबा थांबा, ए थांबा.
थोडा थोडा एवढं दादा एवढं त्या दे दादा इकडं मी देतो दादाला.
ऐ
ते दे ते दे हा हे
Thank you.
काय असतं?
दे दादाला दे त्या
काय
हा
इकडं
काय
बैठ पण
उठून तर की बघ त्यात काय उठून देतो दादाला दे बघ.
थांबा, उघडू द्या तरी त्यांना. ओयो.
आवडलं.
मग एक नंबर, एक नंबर.
हा
थांबा एक मिनिट.
वाव.
म्हणजे
मन म्हणजे
मग माझा हार कसा आहे सांग.
सो ब्युटिफुल म्हणजे.
मन सोड.
वाव.
चला
देवाला दाखव.
हो.
अहो बस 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 होटल.
हा घालून
ते
कसं आहे गिफ्ट?
देणारी मी भारी आहे. अजून कसं गिफ्ट?
मग आत्ती आत्तींना पिवळं केलं, मला लाल केलं.
ए मशी
हा बस झालं.
खातात बाळा.
आता मी घालायला लागते काय?
पण खरं सांगू का, एखादं वस्तू आपल्याला मागितल्यानंतर सगळेच घेतात, पण बिना मागता जेव्हा आपल्याला एखादी वस्तू मिळते ना, गिफ्ट असू द्या अनएक्सपेक्टेड, तर सगळ्यात भारी वाटतं.
सारखा एक मिनिट.
आणि मला खूप भारी वाटलं की असं म्हणजे ह्यांनी माझ्यासाठी हार घेतला आणि बड्डेसाठी खास, तर खूप छान वाटलं. साडी एक नंबर आहे आणि पर्ससुद्धा एक नंबर आहे. <laughs> आजचे सगळे सरप्राईज खूप भारी आहेत.
दुनिया दिले की
मग
बळीचं काम पण थोडं प्रॉपर असतं बळाच काम.
हा?
लय छान दिसतंय.
जरा सोनूच जर त्याचं केलं तर किती
लय भारी दिसतोय हार.
एक मिनिट हा, तुम्हाला एकदम जवळून दाखवते. बघा, तुम्ही सांगा मला कमेंट करून तुम्हाला आजचे सरप्राईज किंवा गिफ्ट कसे वाटले ते.
आवडलं का गिफ्ट?
एक नंबर.
पण आम्ही आलो, कसं वाटलं?
आता फोटो काढा की पुढनं मस्त.
पण करा. अजून काय काय घ्यायचं राहिले गळ्यात त्याच लगेच आहे आता ते.
कशाचं? इथलं वाजतंय.
आज.
आणि इथं आपली चालू आहे खूप सारी मजा मस्ती धमाल असं. आणि पुढचा व्लॉग आपला तुम्हाला संध्याकाळी पाहायला भेटेलच, कारण हा व्लॉग खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे मी हा व्लॉग इथंच थांबवते. बाकीचा तुम्ही पहा संध्याकाळी. आणि इथंपर्यंतचा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे संध्याकाळच्या व्लॉगमध्ये.
हा, त्या दिवशी राहिला हार. बा, तुमची अंगठी घेतली ताटात.
तोपर्यंत हा व्लॉग एन्जॉय करा आणि बाय.
हा.